हाय मित्रांनो, मी तुमचा लाडका गायक बाबू दोंदे नगरकर. आज या ठिकाणी शनी शिंगणापूर या ठिकाणी मी आलोय. तर आजचा शनी शिंगणापूर या ठिकाणी आज शनिवारची भरपूर गर्दी असते. संपूर्ण जगभरामधून भाविक लोक या ठिकाणी येत असतात आणि दर्शनाचा आनंद घेत असतात. तर आज तुम्ही बघताय की या ठिकाणी परराज्यातून, परराष्ट्रातून माणसं या ठिकाणी आलेत. तर आज मी चाललो दर्शनासाठी. हे बघा, तुम्ही बघू शकताय गर्दी भरपूर आहे. आणि आज शनिदेवाची आरती नेमकीच चालू झाली. बघू शकताय सगळे भाविक भक्त नारळ, त्याच्यानंतर कोणी देवाला भेटवस्तू, खूप असं या ठिकाणी आरतीचं वातावरण आहे. तुम्ही बघू शकताय की या ठिकाणी दर्शनाला चाललोय. आणि नेमकीच आरती पण चालू झाली. कारण शनिदेव हा नवसाला पावणार आहे, तो कधीच म्हणजे आपल्या भक्ताला सोडत नाही, आपल्या भक्तामागं चालत असतो. तुम्ही बघू शकता नेमकीच आरतीच्या टायमिंगलाच मी आलो. या ठिकाणी शनिदेवाची आरती चालू झाली. तर आरती असं वातावरण तुम्हाला बघायला भेटेल. हे बघू शकता तुम्ही, आज या ठिकाणी भरपूर गर्दी जमली.
शनिदेवाची आरती नेमकीच चालू झाली. हजारोच्या संख्येने भाविक या ठिकाणी जमा झाले. बघू शकताय शनिदेवाचं महत्त्व जेवढं सांगू तेवढं कमी आहे, कारण ग्रंथ पुराणाला सुद्धा शनिदेवाचं महत्त्व कळलं नाही मंडळी. तर खूप असं शनिदेवाचं या ठिकाणी महान अशी कारागिरी आहे. तर नेमकीच आरतीचा समय आहे. हे बघू शकता, हे बघा मंडळी, आज शनिवारच्या दिवशी भरपूर गर्दी, भरपूर काही ठिकाणी लाईव्ह दर्शन आहे बघा. कारण शनिदेवाचं कामच असं आहे मंडळी, एखादा नवस बोलला आणि एक मिनिट देवाला पूर्ण केला नाही असं कधी झालं नाही. हे बघा गर्दी, शनिदेवाची गर्दी. आज या ठिकाणी बघू शकताय पाय ठेवायला सुद्धा जागा नाही मंडळी. शनिदेवाचा एकच महल या ठिकाणी तयार होतो बघा बघू शकताय. आज या ठिकाणी म्हणजेच महान महंत उदासी महाराज यांच्या ठिकाणी आलोय, नेमके दर्शन घेतोय आणि आज मला दर्शन घेता घेता भरपूर आनंद होतो, कारण आज शनिदेवाचं दर्शन घेण्यासाठी माझा योग जुळून आला, हे माझ्यासाठी लय महत्त्वाची गोष्ट आहे. हे म्हणजे लय महत्त्वाचं कारण आहे माझ्यासाठी. या ठिकाणी लाईव्ह दर्शन तुम्ही बघू शकताय, शनिदेवाचे भाविक भक्त या ठिकाणी आहेत आणि खूप असं त्यांना समाधान होत आहे. हे बघा भरपूर गर्दीचं वातावरण आहे, भरपूर अशी गर्दी आहे. चला दादा, चला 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 चला
चला चला पुढे चला, रस्त्यात नका उभा राहू.
चला. या ठिकाणी खूप गर्दी आहे मंडळी.
चला पुढे चला, पुढे चला, उभा नका राहू.
चला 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 दादा चला. खूप असं गर्दीचं ठिकाण आहे आणि या ठिकाणी शनिदेवाची महान कामगिरी आपण बघतोय. धन्यवाद मित्रांनो. या ठिकाणी बघा शनिदेवाची आरती चालली. तर शनिदेवाच्या आरतीला भरपूर लोक काही असे या ठिकाणी जमा झालेत. या ठिकाणी शाळेच्या मुलीसुद्धा या ठिकाणी आल्यात. खूप असं या ठिकाणी मनाला भावतंय, खूप असं मनाला समाधान वाटतंय. शनिदेवाची आरती या ठिकाणी चालली. हे बघा, आज भरपूर काही अशी गर्दी या ठिकाणी बघायला भेटती. शनिदेवाची खूप अशा आघातलेला या ठिकाणी आरती चालू आहे.